नाच रे मित्रा नाच या एका लेखाचं वाचन मी आता करतोय. मी दत्ता सरदेशमुख. लेखक आहेत कचरू चांभारे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मन्यारवाडी, तालुका जिल्हा बीड. नाच रे मित्रा नाच. जगण्याचा पायाच नाच आहे. रसिक हो, नृत्य हा शब्द कानावर पडताच नृत्याचे अनेक दृश्य लगेच आपल्या डोळ्यासमोर येतात. आपल्या संस्कृतीत नृत्याला खूप महत्त्व आहे. नाच रे मोरा आंब्याच्या बनात हे गाणं ऐकूनच आपण वयानं मोठे झालो आहोत. आज नृत्यपुराण आठवण्याचं कारण म्हणजे एकोणतीस एप्रिल हा दिवस जागतिक स्तरावर नृत्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बॅले नृत्याचे आद्य संस्थापक जीन जॉर्जेस नोवेर यांचा हा जन्मदिवस. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ युनेस्कोच्या भागीदार असलेल्या आंतरराष्ट्रीय नृत्य संस्था या स्वायत्त संस्थेकडून आजचा दिवस जागतिक नृत्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. एकोणतीस एप्रिल. नृत्यकलेला आणि नृत्य कलावंतांना जगमान्यता मिळावी, या कलेचा उत्कर्ष आणि प्रसार व्हावा हा उद्देश या दिनामागं आहे. हर्ष, भीती आणि नाच या मानवाच्या मूलभूत भावना आहेत. वर्ण, प्रांत, देश, भाषा, वंश इत्यादी अनेक प्रकारानं मानव परस्परांपासून भेदित झाला असला तरी आनंद, भीती, हातवाऱ्यांची खुणेची भाषा भूतलावरच्या समस्त मानवजातीसाठी एकच आहे. उदाहरणार्थ, भूक लागली, तहान लागली, इकडे ये, तिकडे जा, नको अशा अनेक क्रिया आपण खाणाखुणांनी दाखवू शकतो. नृत्य ही पण अशीच एक सर्वव्यापी नैसर्गिक भावना आहे. मनासारखं घडलं की माणूस मनातून डोलतो. आपल्या भारतात दहा नृत्यशैली प्रसिद्ध आहेत. भरतमुनींचा नाट्यशास्त्र हा नृत्याशी संबंधित अतिप्राचीन ग्रंथ मानला जातो. कुचिपुडी, भरतनाट्यम, मणिपुरी, ओडिशी, कथकली, मोहिनीअट्टम या भारतातल्या अतिप्राचीन नाट्यपद्धती आहेत. भगवान शंकराचं तांडव नृत्य हाही एक नृत्यप्रकारच आहे. लावणी हा नृत्यप्रकार महाराष्ट्राच्या लोककलेचं अविभाज्य अंग आहे. पंजाबच्या भांगड्यावर आणि गुजरातच्या गरब्यावर ठेका धरणारेही खूप जण आहेतच. नृत्य आणि नाचणं हे जरी समान अर्थाचे शब्द असले तरी आपल्याकडं नृत्य शब्द प्रतिष्ठेचा आब राखून आहे. नाचण्याच्या वाट्याला ती प्रतिष्ठा नाही. नृत्य हा प्रकार कला म्हणून मानला जाऊ लागला तेव्हापासून नृत्याची प्रकारानुसार नियमावली तयार झाली आणि त्यातली नैसर्गिक भावना लोप पावली. नाचता येईना अंगण वाकडं हे तेव्हापासून सुरू झालं. खरं म्हणजे नाचण्याचा आणि अंगणाचा काही संबंधच नाही आहे. नाचणं हे पूर्णतः मानसिक क्रिया आहे. मनासारखा ताल मिळताच आपोआपच शरीर त्या तालाला प्रतिसाद देतं. हा नाचकलेचा अभिजात नैसर्गिक पुरावा आहे. दुःख विसरून पूर्णपणे वर्तमान आयुष्य जगायला शिकवणारी नृत्य ही सर्वश्रेष्ठ कलाकृती आहे. आंतरिक सुख, भावनेशी शरीराचं पूर्ण मिलन हे नृत्याविष्कारातच घडतं. आपली भारतीय सिनेसृष्टी ही तर नृत्यावरच उभी आहे. ताल, दिल तो पागल है, A B C D, Tezaab, हम आपके है कौन, रब ने बना दी जोडी अशा कितीतरी चित्रपटांना लाजवाब नृत्यानं घराघरात पोहोचवलं. माधुरी, ऐश्वर्या, हेमामालिनी यांच्या पदन्यासाला न भुरळणारा माणूस भेटेल का आपल्याला? तेरी मेहरबानी यामधला प्रामाणिक कुत्रा आणि त्याच्यावरचं टायटल सॉन्ग आपल्या डोळ्यात पाणी आणतं. जय हो सैराटची गाणी लागताच संपूर्ण तरुणाई थिरकायला लागते, ते यामुळंच. शांताबाई आणि शांताराम, आईची शपथ, चिमणी उडाली भुर्र या गाण्यांना तर लग्नापूर्वीचा एक अत्यावश्यक विधी अशी मान्यताच मिळाली आहे. रसिक हो, नृत्य हा एक सर्वोत्कृष्ट व्यायाम प्रकार आहे. जगाची चिंता न करता लाज या भावनेला मुरड घालून स्वतःसोबतच ताल धरणं हा आनंद निर्मितीचा सहज भाव आहे. संगीताचा कुठलाही अभ्यासक्रम माहीत नसताना लहान मूल स्वतःच्या तालातच नाचतं डुलतं ते या सहज भावनेमुळंच. पण माणूस वयानं मोठा होत चालला की लाजेचा प्रभाव वाढत जातो आणि माणसं नाचणं सोडून देतात. जगातला एकच खुला रंगमंच असा आहे की जिथं माणूस नाचायला लाजत नाही, आणि तो रंगमंच म्हणजे स्वतःचा पाळणा आणि लहानपणीचं अंगण. एकदा हा काळ संपला की वरातीतलं मुक्त नाचणं सोडलं तर सगळेच नृत्य प्रकार नियमाधीन झालेले, त्यामुळं बंधनं येतात. शोलेमधला धर्मेंद्र म्हणजे बिरू बसंतीला म्हणजे हेमामालिनीला इन कुत्तों के सामने मत नाच असं ओरडून ओरडून सांगतो, आणि त्याच्या उलट गंगा जमुना सरस्वतीमधली सरस्वती आपल्या गंगासाठी म्हणजे अमिताभ बच्चनसाठी चालत्या ट्रकवरच नृत्य करते.
गाण्यांच्या मैफलीत खलनायकांना रंगवून नायकाची सुटका करणं किंवा इप्सित साध्य करणं हे प्रकार आपण सिनेमात पाहिलेले आहेतच. म्हणजेच नृत्य ही दिल लुभाने की बात है, तशी ती शस्त्र म्हणूनही वापरता येणारी बाब आहे. शास्त्रीय नियमावलीत नृत्याला अडकवून तालासुरात जगण्याचा एक सोपा मार्ग आपण ठराविक लोकांच्या हाती दिला आहे. नृत्याची सोपी व्याख्या म्हणजे मनात उठलेल्या तरंगांना लयबद्ध अंगविक्षेपाची जोड देणं आहे. हे वाक्य पुन्हा ऐका. नृत्याची सोपी व्याख्या जे मनात उठलेल्या तरंगांना लयबद्ध अंगविक्षेपाची जोड देणं. नृत्यकलेची प्रतिष्ठा जपून तिचा प्रसार करणाऱ्या सर्व नृत्य शिक्षकांना सलामच. दीर्घ, निरोगी आणि सहज सुंदर आयुष्यासाठी नाच रे मित्रा नाच. आताच आपण नाच रे मित्रा नाच या लेखाचं वाचन ऐकलं. लेखक कचरू चांभारे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मन्यारवाडी, तालुका जिल्हा बीड. त्यांचा संपर्क क्रमांक nine four two one three eight double four three four. लेखवाचन स्वर Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.